चलो परांडा चलो परांडा. होय, मीही येतोय, तुम्ही या. दिव्यांगाच्या विविध समस्या आणि अडीअडचणी सोडवण्यासाठी दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने आयोजित दिव्यांग संवाद मेळावा दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, ठिकाण शासकीय विश्रामगृह परांडा. या ठिकाणी आपण सर्व दिव्यांग बांधवांनी एकत्र जमायचं आहे. मी येणार माझ्या हक्कासाठी आणि मी लढणार माझ्या न्यायासाठी. दिव्यांग बांधवांनो, ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाच्या पाच टक्के निधी दिव्यांग लोकांच्या बँक खात्यावर जमा करावा या मागणीसाठी आपण एकत्र येतोय. दिव्यांग लोकांना घरपट्टी पाणीपट्टी पन्नास टक्के सवलत मिळावी या मागणीसाठी आपण एकत्र येतोय. दिव्यांग बांधवांना विनाअट घरकुल योजना तात्काळ लागू करावी या मागणीसाठी आपण एकत्र येतोय. दिव्यांग लोकांना सरसकट अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून त्यांना पिवळे रेशन कार्ड उपलब्ध करून देण्यात यावे या मागणीसाठी आपण येत एकत्र येतोय. दिव्यांग लोकांना व्यवसाय करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या गाळ्यामध्ये तीन टक्के आरक्षणद्वारे गाळे उपलब्ध करून देणे किंवा गाळे नसतील तर दोनशे स्क्वेअर फूट जागा व्यवसायासाठी उपलब्ध करून देणे अशा मागणीसाठी मी येतोय, तुम्ही या. दिव्यांग संघटनेचे प्रतिनिधी ग्रामपंचायतमधील समिती व कमिटीमध्ये प्रतिनिधी म्हणून नेमणूक करून घेणे या मागणीसाठी मी येतोय. ग्रामपंचायतमध्ये कामगार भरतीमध्ये दिव्यांग व्यक्तीला तीन टक्के आरक्षणद्वारे काम उपलब्ध करून देणे अशा मागणीसाठी मी येतोय. पंधराव्या वित्त आयोगामध्ये दिव्यांग लोकांना लागणाऱ्या कॅलिपर, कुबड्या, व्हीलचेअर, अंधकाठी, लॅपटॉप, मोबाईल किंवा व्यवसायासाठी बचत गटांना अनुदान उपलब्ध करून देणे आ अद्यापही एकाही ग्रामपंचायतने असा निर्णय घेतलेला नाही, तरी शासन निर्णय असताना देखील या ग्रामपंचायती आपल्याकडे दुर्लक्ष करतात. अशा दुर्लक्षित करणाऱ्या ग्रामपंचायतीवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी आपली दिव्यांग उद्योग समूह ही संघटना लढणार आहे. ग्रामीण भागातील दिव्यांग लोकांवरती कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्यांच्यावरती दिव्यांग कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा कायदा लागू करण्यात यावा व त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यात यावी अशा विविध मागण्यासाठी मी आणि माझ्या गावातील दिव्यांग येतोय, तरी तुम्हीही आवर्जून या. अशा विविध योजना प्रत्येक ग्रामपंचायतीला दिव्यांग लोकांना उपलब्ध करून द्यावे बंधनकारक आहे. जर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दिरंगाई केली तर दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कार्यवाही करण्यासाठी दिव्यांग उद्योग समूह आपल्यासोबत राहील. तरी मी परांडा तालुक्यातील माझ्या सर्व सहकारी दिव्यांग बांधवांना विनंती करतो की आपण आपल्या न्यायासाठी, हक्क्यास हक्कासाठी, आपल्या लढाईसाठी दिव्यांग उद्योग समूहाच्या या संवाद मेळाव्यामध्ये उपस्थित राहून आपले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या दिव्यांग उद्योग समूहाचे हात बळकट करूया. चला तर आपण सर्वजण एकत्र जमूया आणि संवाद घडवून आणूया आणि दिव्यांगाचे प्रश्न सोडवूया. मी तानाजी घोडके आपलं स्वागत करतो. आपण आवर्जून या.